रोजनिशी रविवारची. आज रविवार, दिवस सुट्टीचा, हवा हवासा, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीचा. निवांत झोपणे, निवांत उठणे, सगळी कामे निवांतपणे उरकणे, आठवड्यातून एकदा नसे काही गडबडणे, हवे हवेसे वाटे कधी कधी असेही जगणे. विचार केला रोजनिशीत आज काय बरे लिहिणे, कारण आज तर आहेत घरातील कामे उरकणे, साफसफाई, किराणा, भाजीपाला अशी आठवड्याची तयारी करणे, कामे एक ना अनेक, तसेच सर्वांचे कमी जास्त बघणे. जेवणात दररोजच्यापेक्षा वेगळे मेनू बनवणे अन दिवसभर स्वयंपाकघरात राबराब राबणे. घरातील कुणालाही नसे याचे काही देणे घेणे, आज सुट्टीच तर आहे, कारण पुढे करणे. सुट्टी म्हणजे लहान मुलांचे खेळणे अन मनसोक्त बागडणे. सर्वांसाठी सुट्टी असेल निवांत वेळ घालवणे. पण कधीतरी घरातील महिलांनाही जरूर विचारणे, सुट्टीच्या या दिवशी काय बरे असते आपले जिणे. ही नसे फक्त माझी रोजनिशी, असे सर्व महिलांचे सुट्टीचे जगणे. समजून घ्यावे प्रत्येकाने आपल्या घरातील महिलांचे म्हणणे. सर्वांनी मिळून काम करणे अन सुट्टीचा आनंद घेणे. एवढेच असे माझे रोजनिशीतून सांगणे.